बोलवते बोलवते परत लावते.
हा आमच्या भाऊ बहिणींना आता चालू बघा कामाला भाऊ बहिणींनो.
जेवाय जीव म्हणते ना मी तुला.
डबा भरला, एक डबा भरतो या.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, दूध घेऊन येते, घागर घेऊन जाते, मी तेल घेऊन येते.
इकडे इकडे ते
अरे मी केली रा सुटकी सुक्की मटकी. ए रडू नको बाळा, तू कामाला जा, कामाला जा, पैसे घेऊन ये. शनिवारी जाऊ बाजार पोता भरून आणू. हा
तुझी
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते,
दे इकडे दे की.
पाण्याला जाते पाणी.
पाण्याला जात, घागर भरून दूध घेऊन येते. ए एकच नंबर बेत बनवला, एकच.
इकडे मटका केले भाऊ बहिणींना.
आणि सुकी मटकीन वाटाणा हे आणि चपात्या टोपलं भरून नादच करायचा नाही मग.
रडू नको.
आव्याला हाणून काम कुशाल गोदड घेऊन अंगावर झोपतोय भाऊ बहिणीनं. कुशाल हप्त पडल्यात पोटाला खाया बियाचं चांगला दोन तीन लाता टाकल्या त्या त्याला मी उठावलं.
रडू नको बेवड्या,
भागल का तेवढं?
तुला नाही तर पाहिजे तो भागल की भागल.
भागल का नाही तर नाही अजून चपात्या किती चालू किती अजून चपाती?
तीन नाही डब्यात नाही बसत. इकडे बाबल्या बाबल्या, हा बाबल्या सोल सोल की. ए ए डुबले आलं त्या
अयो अयो, ओ my गॉड, मेरी चपाती सब फाड़ तोड़ दिए इस लड़के ने.
वड काय बी कसं वडा लागलाय
ओ my God, मैं अब क्या करूं? मैंने पूरी मेहनत लगा के बनाए हैं चपाती.
भाऊ बहीण. तुम्हाला सांगतोय आता आमची वहिनी आहे त्या जातात कामाला चिकन तोडायला.
रडू नको बाळा.
बाबा बहिणी नका कामाला मला फोन आला होता कामाला चल म्हणून, पण मी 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 कामाला गेलीच नाही.
तो पोरग बघ पोरग,
मला पावसा पाण्याचं चीड वाटते, चीड.
हिला काम आहे पण तिथं जाय ना बघा, जायच ना बघा कामाला भाऊ बहिणीला.
अरे पण मी का कामाला जाऊ? माझ्या काय मालक होतो काय? बघ आता ही अवघड असा प्रश्न आहे बाया भावा बहिण.
पोरग बघ काय लागलं कराय ते
ते कामाला गेलं ना मला
खाऊ दे चपाती.
खत चपात्या खात नाही की चिकटत चपात्या
वाटलं.
अयो
याला
हा का बाळ चपात्या कसं खेळायला लागलाय हाय का हे बाळ? ही बाळ रडू नको बाळ, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घे.
त्याला काय खेळ त्याला काय कळत नाही.
चावर मला, चाव चाव तुला जोरात. बचाव.
चाव के चाव.
नका नका बाबल्या,
आणि चपाती चपाती तुझ्या बापाने खेळली होती का र? हा?
असं काय ए, असं काय कसं लढतो ए?
जा घरी, जा घरी तू पळ, जा तुझ्या घरी.
आ
लय बाहेर काढतो तोंड.
काय रे?
ए का रे आमच्या पोराला हे करतो? हा खवळा तू आमच्या पोराला लेकराला आमच्या
ए जेवण तुला आ
चला चला चला,
लय मारेन म्हणा.
नाही
ए हिरो चल.
गबस.
आता किती वेळा आली?
साडेबारा साडेबारा.
आले मॅडम, आले बघा इंजिनियर मॅडम. ती तिला काय व्हायचंय? काय होणार आहे तू?
अग मला शाळेत जायचं.
गड्या की
तू काय होणार आहे मोठी होऊन?
मी दूध पिणार आहे.
हा
काय
दूध.
अगं तू पी होणार होती ना, पेलीस का काहीतरी तू
दूध पिणार आहे बघा.
P S I P S I.
प्यासायला ती पिलीस होणार आहे.
पेलीस होणार आहे पेलीस.
नाही,
मग
इकडं बघा, इकडे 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 बघा थोडं, इकडे बघा,
पी एस I.
पी एस I. हा
इकडे इकडे बघा थोडं, इकडे बघा बघा हे होणार आहे पेस आहे.
ती पी एस I होणार आहे बघा. पुढल्या पुढल्या काही दिवसांमध्ये तुम्हाला मायरो पी एस I दिसल.
आणि काय होणार? हो, चपाती चपाती चपाती.
जावा शाळेत पळा, दहा वाजल्या तो या
रडू नको नको.
दहा मिनिटं कमी आहे त्या दहाला जावा.
थांब थांब, तू अडकल तोंडात बघू.
चालते.
हा
रडू नका बाळा, तुला पाण्याला जाते,
आम्ही पाण्याला गेलो.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
खाली काय ना
उसके नजर. चाव चाव बोटाला चाव, चांगला चाव, चांगला चाव. लवकर सोडूच नको बोट, लवकर सोडूच नको बोट.
अरे बघू की नारड्यात गुटल.
कर आ
आता येतात गे, येतात बघा गड कामाचं भावा बहिणीनं येतात ते कधी काय माहित नाही आपल्याला.
नाद करते काय नाद? हा नाद करते काय?
या
हा कुठून आली, कुठून आली
गुरु गुरु
तू? कुठून आली ग बबे?
यावंच लागतंय कामाला.
घरात
पाट्या उठल्या शिमीच्या भाऊ भाऊ बहिणीनं.
बबे तू कुठं येते? बबे तू कुठून आली का? तुला चपाती खायची का ग? उली उली शिक उली उली सुक चपाती खायची का ग तुला? हा तुला उली उलीशी चपाती चालव का ग मी? तू खाती का ग उली उलीशी चपाती? उली उलीशी उली उलीशीच खा बरं का. उली उलीशी उली उलीशी खा, उली उलीशी उली उलीशी.
हा कसं असतोय कशी असतं आता येत गेला हात.
नाही उली उलीशी चपाती खा बरं का ग तू? आगे उली उलीशी उली उलीशीच खायची, हा, लय खायची ना उली उलीशी खायची. हा अच्छी अच्छी खायची, अच्छी खायची, अच्छी अच्छी खायची.
हा लाता लाता. अरे माकडा
रडू नको बाळा, आम्ही पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लय चेकाळत चेकाळायला लागल्या.
ए उरक शाळेचं.
उरक शाळेत जा.
शाळा जा की तू.
उरक चल.
तू नको जाऊ, तू बस घरीच, त्यालाच लाव शाळेत.
त्याच्यातला वर काय
अरे काय तू हसतूच, आणि काय ते तुझं तोंड, आणि काय ते नखर करतय चिलमे म्हणे तोंडाच्या. अरे जा की शाळेत, शाळा शिकून शाने काहीतरी होऊ नाही तर जावं लागल रानातच कामाला,
माझ्या वाने कामाला यावं लागेल, पाठ उचलाय तुला शिवजीच्या.
गावंड्याच्यात कामाला जावं लागल. ए
हाय का नाही? हाय का नाही? नको बाला मी पाण्याला जाते. हाय का नाही बाबल्या?
बया पाण्याला जाते. अयो बाबलिया, अयो बाबलिया, काय त्या बाबल्याचं तोंड आणि तीन दिसतंय बाय.
अरे कसं दलतो दलतोय दलतोय कसा दलतोय.
ए भांडतो लय भांडतो ह्यो, ह्याला भांडायला जोर हाय,
खायला दे म्हणतो ती. होय.
भांडायला जोर हाय ह्याला, भांडायला लय भांडतो हे पोरग. बच करतय, हाणतय, मारतय किती बी आम्हाला.
तू नको, तू नको नको बाबले. तम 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 पडला खाली. तम दात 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 कुठं दात दात आकरा आकाला लय भारी
चारा चांगलं खाताय, मोठं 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 चपाती.
त्याला रोजची अर्धी अर्धी काम लल नको बोला मी बाय बोलायला जाते.
बाप गेला कामाला सकाळ सकाळचं आहे का नाही?
एम एम पत्ता धरू काय तुला? धरू धर धर त्याला मी टाकायला नाही त्याला धर त्याला मी तुला टाकायला
धर धर धरू काय हिला, धरू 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 काय तुला, धरू धरू काय,
आ आ
मला बरोबर.
आ आ धरू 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 काय तुला, धरू धरू काय तुला, धरू मारू काय तुला, मारू मारू मारू.
धरू काय तुला धरू? त्या डिप्पीचा ठेवला.
समजने वाले को इशारा काफी.
हम्म जावा सिमेंट उचलायला आज.
कर कर ए कर चालला
चप्पल मटकी खायची का आका तुला? आका
मग पोरग बमलस.
आका आका मटकी खायची का ग तुला? आका मटकी चपाती खाते का ग तू? चव लावून, चव चव लावून खाते का ग?
नको म्हणा, नको नको म्हणा आम्हाला, नको नको म्हणा, नको म्हणा. ऐका ना, नको आम्हाला, नको नको. तस का तस का
चव लावून खाती का ग आखे तू? म मटकीन चपाती खाती का ग चव लावून? आयो चपात्या बोलू नकोय. आयो आयो, आता काय करू बाया, आता आता देवा, आता कसं काय करू?
अरे नाही टोपडं वडतो काय बी वडतोय, जसं ते वडतो या.
मग तुम्हाला खाया द्यायचं नाही मग चपाती, मग नीट खावा
धर
बस.
धर, बस का बस होय.
पोट भरलं, पोट भरलं, चिलबीवाले पोट भरलं. खा की चपाती, खा चपाती.
आज सोड का.
नाही खायचं आता.
अरे अरे चापरा झालं, चापरा लय.
किती अंगाला आणते ग आके तू? हा किती अंगाला आणतेस ग? लय अंगाला आणते आके लय. टाका
नका होय. धर तो तू थोडं का, थोडं थोडं का चापरा झाला.
लय बारक्या पोरांचं अवघड असतं बाय, लय बारक्या पोरांचं अवघड आहे. कसं मारतोय आहे का?
गबऱ्या गबऱ्या.
टाका बस करायचंय बरं का त्याला.
कधी दिसतंय का बाहेर कोण आहे?
आता आम्ही दोघं निवांत झोपणार बाब्यांनी. बाब्याचं माझंच राज्य आज, आज राज्य बाब्याचं माझंच हाय. बस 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 बस.
थांब की खातोय खातोय किती माकडा खातोय की.
किती डुल ग डुल डुल मैना अताल येईना ग ताल येईना दुल ग दुल दुल मैना. आले का कामाला?
चला बाबा बहिणीनो, जातो आता कामाला.
चला भावा बहिणीनो, आव्या चाललाय कामाला आता. तर येईल संध्याकाळी भावा बहिणीनो. आव्या आव्या संध्याकाळी मटण आणा, चांगलं करते चमचमीत झणझणीत मी सुक.
हो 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 चला भाऊ बहिणीनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
पुढल्या व्हिडिओ मध्ये.
Bye bye.
Bye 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 bye.